नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर अगदी चार पाच दिवसावरच पावसाची चार दिवसावर पावसाची तारीख आलेली आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी, तीन आणि चार फेब्रुवारी म्हणजेच एक फेब्रुवारीपासून तर चार फेब्रुवारीमध्ये आपल्या राज्यामध्ये पाऊस जोरदार तुफान पाऊस पडणार, गारपीट होणार, ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, त्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, ह्या टायमिंगला पाऊस पडणार, त्या टायमिंगला पाऊस पडणार, अशा बातम्या सुरू आहेत. मग अशा बातम्यामध्ये शेतकऱ्यांनी आणि ह्याच्यामध्ये अनेक जण म्हणजे एकच असं सांगत, एक जण असे सांगत नाहीत की ज्यामध्ये अनेक जण सांगत आहेत की पाऊस येणार, पाऊस येणार. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी कोणावर विश्वास ठेवायचा? म्हणजे अनेक जणांवर विश्वास ठेवावा लागेल ना. एक अनेक जण सांगत असेल तर अनेक जणांच ठेवावं लागेल. एक असं एक प्रत्येकाचं मत होऊ शकतं, अनेक जणांवर ठेवावं लागेल. कारण आता मी सांगणार पाऊस नाही येणार म्हणून तर माझ्या विश्वास कोणी ठेवणार नाही, कारण अनेक जण पाऊस सांगत आहेत. ही स्थिती आहे. पण शेतकरी मित्रांनो, ही जी पाऊस जी सांगत आहे ते हे पाऊस येणार का नाही आपण हे डिटेल अंदाजामध्ये सांगणार आहोत की पाऊस येणार का नाही. यामध्ये शेतकऱ्यांना यामध्ये जर गारपीट आणि मेघगर्जने जर पाऊस जर पडत असेल, पाऊस येतो, त्यामध्ये टरबूज उत्पादक शेतकरी यांचं सुद्धा नुकसान होते. नुकसान तर कोणी पावसाला कोणी टाळू शकत नाही, येणारा पावसाला कोणी टाळू शकणार नाही, न येणारा पावसाला कोणी पाळू शकणार नाही. हे निसर्गाचे निसर्ग येतो. पण आपला अंदाज कितपत योग्य आहे हे आपल्या हातामध्ये असतं हे देणं. हे तर मला वाटतं अंदाज देताना अचूक द्यावा किंवा समजत असेल तरच अंदाज द्यावा. अंदाज जर चुकत असेल, जर चुकला जर पुढे जर चुकला असेल तर तुम्ही ह्या अंदाजाला माझ्या सबस्क्राईब कर सुद्धा करू नका. तुमच्या गावामध्ये जर पाऊस पडला असेल, पडेल, जोपर्यंत तुमच्या गावामध्ये चार तारखेपर्यंत तुम्ही शेतकरी मित्रांनो वाट पहा. हा तुम्हाला अंदाज जर आवडत असेल तर, चांगला वाटत असेल तर तुम्ही चार तारखेपर्यंत वाट पहा. आणि मी आता सांगत आहे की पाऊस येणार नाही. पाऊस जर नाही आला तरच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर अजिबात सबस्क्राईब कर सुद्धा करू नका. ज्यांनी पाऊस सांगितला आहे त्यांना सबस्क्राईब करून टाका बिनधास्त तुम्ही. आणि ज्या गावामध्ये पाऊस पडला त्यांनी तर सबस्क्राईब करूच नका. आणि ज्यांनी पाऊस ज्यांच्या गावामध्ये पाऊस पडलेला नाही त्यांनी मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एक यामुळे शेतकरी भयभीत होत असतात की जय शे पाऊस पाऊस हे जे आहे ते की सर्वजण पाऊस सांगत, अख्ख्या भारतामध्ये पाऊस सांगत आहे, महाराष्ट्र आपल्या राज्यामध्ये सुद्धा पाऊस सांगत, पण आपले अंदाज जे आहेत आपल्या राज्यापुरताच मी सांगत आहे. आणि हेच ट्रेड अख्ख्या भारतामध्ये सुद्धा सुरू आहे. पाऊस येणार, पाऊस येणार, पाऊस कितपत येणार आहे हे सुद्धा सांगायला पाहिजे. पाऊस किती येणार, तर कोणी म्हणतं ह्या ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस येणार, त्या जिल्ह्यामध्ये पाऊस फक्त त्या त्या टायमामध्ये म्हणजेच एक फेब्रुवारीला सुद्धा काही एवढी मोठी परिणाम होणार नाही. किंवा असं काही चक्रीवादळ नाही की ते ज्या ज्यामध्ये तुम्ही एक अचानक चक्रीवादळ एक असतं की शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, चक्रीवादळामध्ये आज जरी आकाश निरभ्र असलं असलं आणि चक्रीवादळ ज्यावेळेस येतं त्यावेळेस अचानक पाऊस घेऊन येत असतं. ही चक्रीवादळ तर नाही ना.
मग एवढं पावसाचा ट्रेंड काय सुरू की अचानकच ते दोन ते तीन दिवसामध्ये पुढच्या पाऊस येणार म्हणून अजिबात तसलं कुठलंही काही पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये फक्त अंशतः ढगाळ ढग दिसून येतील, त्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जे आता सध्या जे निरभ्र आकाश आहे त्यामध्ये एक सुद्धा ढग दिसत नाही, तर त्यावेळेस आपल्याला तुरळक ढग दिसतील हलक्या स्वरूपामध्ये. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त बदल होण्याची शक्यता नाही आहे माझ्या अंदाजामध्ये. आणि पावसाची भीती दाखवली जात आहे का किंवा अंदाज समजत नाही, हे तुम्ही तुम्ही तुमचं शेतकरी मित्रांनो ठरवा. ह्या ज्यांनी किंवा मला अंदाज समजत नाही, जर पाऊस जर आला तर मला अंदाज समजत नाही हे तुम्ही साफ ठरवू शकता. आणि पाऊस जर नाही आला तर हा सगळ्यात मला माझा हा विपरीत अंदाज आहे, हा माझा सगळ्यांच्या विपरीत अंदाज आहे हा, की जेणेकरून मी आणि असे अंदाज तुम्हाला मी एक नाही दोन नाही असे अनेक अंदाज तुम्हाला विपरीत अंदाजसुद्धा अचूक करून दाखवलेले आहेत. मी गेले तुम्हाला उदाहरण सांगतो, गेल्या डिसेंबरमध्ये डिसेंबरमध्ये एकोणीस तारखेला एकोणीस ते एकोणीस ते बावीस तारखेला असेच पावसाचा ट्रेंड सुरू झाला, पाऊस पडणार पाऊस पडणार. मी सांगत होतो की गेल्या एकोणीस डिसेंबर म्हणजे मागच्या गेल्या वर्षीच ह्या डिसेंबरमध्ये जवळपास आता दीड महिना होत आला असा ट्रेंड चालला, खूप पाऊस पडणार डिसेंबरमध्ये. डिसेंबर म्हणजे सतरा डिसेंबर सतरा अठरा एकोणीस डिसेंबरला मी सांगितलेलं होतं की पाऊस येणार नाही, कुठेही पाऊस पडणार. ॲक्च्युअली एक थेंबसुद्धा पाऊस पडलेला नाही शेतकरी मित्रांनो त्या डिसेंबरमध्ये. आणि असा ट्रेंड सुरू झाला की पूर्ण राज्यामध्ये सर्वांचाच पाऊस पडणार. टायमिंग सगळं सांगत होते काही जण की ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, ह्यातक्या टायम इतक्या वाजता तितक्या जिल्ह्या ह्या अमक्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, तमक्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, ह्या तालुक्यामध्ये पाऊस पडणार, वादळी पाऊस पाऊस पडणार, तुम्ही शेतकऱ्यांनी कामं उरकून घ्यावी, हरभरे काढून घ्यावे, कच्चे हरभरे काढून घ्यावे, मका काढून घ्यावी. काय पडलाच नाही ते. म्हणजेच डिसेंबर एकोणीस डिसेंबरच्या आसपास दोन तीन दिवस एक दोन त्या डिसेंबरला अजिबात पाऊस पडलेला नाही. आणि आपण अंदाज असा दिलेला सुद्धा होता, आपण सांगत होतो की बावीस डिसेंबरच्या पुढे पाऊस पडणार. त्याचप्रमाणे त्यावेळेस डिसेंबरमध्ये पाऊस प पाऊस पडला सुद्धा आणि एकोणीस डिसेंबरच्या अगोदर सतरा एकोणीस डिसेंबरला पाऊस अजिबात पडलेलाच नव्हता. अशा प्रकारच्या बातम्या सुरू होत्या. आणि आज तोच हाच प्रकार सुरू आहे सध्या. पण फेब्रुवारीमध्ये पाऊस पडणार, एक दोन फेब्रुवारी तीन फेब्रुवारीला सुद्धा पाऊस पडणार, कुठेही पावसाची शक्यता नाही. तुमचं काम जे आहे ते नियोजनामध्ये करा. फक्त एवढंच आहे की तापमानामध्ये दिवसाच्या तापमानामध्ये आता वाढ होत आहे, ते त्यामध्ये दुपारच्या टायमामध्ये दुपारच्या तापमानामध्ये म्हणजे दुपाराचे वाढ होत आहे. कारण आता जे आहे आपण आता या ऋतूमध्ये आपण ऋतू बदलणं ऋतू बदलण्याची चावली सुरू झालेली आपली ऋतू बदलत आहे. ऋतू बदलत असल्यामुळे काय होतं की संध्याकाळची थंडी कडक लागते आणि पुन्हा दिवसाचं ऊन ही कडक लागत असते. त्यावेळेसच आपण समजायचं की आता ऋतू बदलायला लागला. हीच ते ऋतू बदलण्याची टायमिंग म्हणजे ऋतू टायमिंग सुरू झालेली आहे आणि ऋतू बदलण्याचं सुद्धा वातावरण चेंज होत आहे. यामुळे सं तापमानामध्ये सरासरी तापमानामध्ये वाढ झालेली आहे, त्या वाढ झालेली आहे त्यामुळे सुद्धा ताप कडक ताप ऊन आपल्याला लागत आहे. एवढंच परिणाम आहे की जास्त स्वरूपा जास्त ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होण्याची शक्यता नाही आहे. आणि आपण सर्व सर्वप्रथम आपण फेब्रुवारीमध्ये सुद्धा पाऊस सांगितलेला होता, पण फेब्रुवारीमध्ये हे वातावरण गेल्याच्या नंतर तुम्हाला मी पावसाची तारीख देणार आहे. तर तोपर्यंत सध्या आपण मी तारीख देणार नाही, कारण फेब्रुवारीमध्ये सुद्धा मी पहिले आणि फेब्रुवारीमध्ये पाऊस येणार आहे, पण सध्या चार फेब्रुवारीपर्यंत पावसाची शक्यता नाही. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. जेणे पण सबस्क्राईब करताना तुम्ही नंतरच हे व्हिडिओ म्हणजे चार तारखेच्या नंतरच हे लक्षात ठेवूनच सबस्क्राईब करा. धन्यवाद.